नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक यांचे हॉल तिकीट डाउनलोड होण्याला सुरुवात झालेली आहे. पुरवठा निरीक्षक यांची एक्झाम असणार आहे 26 ते 28 फेब्रुवारी दरम्यान आणि उच्चस्तर लिपिक यांची एक्झाम असणार आहे 29 फेब्रुवारीला. तर पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक यांची हॉल तिकीट डाउनलोड करण्याची काय प्रक्रिया आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर महाफूडच्या अधिकृत रिक्रुटमेंट वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रवेशपत्र या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि आपला जो अर्ज क्रमांक आहे तो आणि आपली जन्मतारीख त्या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायची आहे. त्यानंतर प्रवेशपत्र डाउनलोड करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले जे काही हॉल तिकीट आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसेल आणि त्या हॉल तिकीटची आपल्याला प्रिंट काढून घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करायचे असेल तर लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. सर्व विद्यार्थी मित्रांना येणाऱ्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा.